आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी बनवतो आहे. तांदळाच्या पिठाचे जाड्या शेव बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहे. फारच टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल ही रेसिपी. बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. चहा कॉफीसोबत फारच टेस्टी लागते. एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवलं तर बरेच दिवस ही चांगली राहते. तुम्ही ही प्रवासात नेऊ शकता, चहा कॉफीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तांदळाच्या पिठाच्या जाड्या शेव बनवतोय. त्याच्यासाठी आपण एक वाटी डाळवा घेतला आहे, बघू शकता कशा प्रकारचा घेतलेला आहे. आणि एक वाटी मेजरमेंटला वाटी घ्यायची आणि त्याच ह्याच्याने सगळं साहित्य घ्यायचं आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा एक वाटी डाळवा टाकून घेतोय आणि त्याला छान मिक्सरमधनं एकदम छान पावडर करून घेतोय. आता बघू शकता किती छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याला चाळून घेतोय. त्याच्यासाठी आपण एक ताट घेतले आणि त्याच्यामध्ये चाळणी ठेवून घेतली आहे आणि डाळवाची जी पावडर करून घेतलेली आहे आपण ती छान टाकून घेतोय आणि चाळून घेतोय. महत्त्वाची टीप आहे की डाळवा आहे तो एकदम बारीक वाटायचा, म्हणजे त्यातलं जास्त कोंडा निघत नाही. बघू शकता आता किती निघाला आहे. आता ज्या वाटीने आपण डाळवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण तीन वाटी तांदळाचं पीठ घेतो आहे. ही महत्त्वाची टीप आहे की तीन वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी डाळवा बारीक करून घ्यायचा आणि आता आपण त्याला छान चाळून घेतो आहे. कुठे काही गुठळ्या असतील तर त्या काढून घ्यायच्या आणि एकदम छान चाळून घ्यायचं. बघू शकता सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेतलेल्या आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वन टीस्पून ओवा टाकून घेतलेला आहे आणि दोन टीस्पून आपण तीळ टाकून घेतलेले आहे. ही तीळ तुम्ही काळी तीळ पण वापरू शकता, पांढरी वापरू शकता, कुठली पण प्रकारची तीळ वापरू शकता. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो याच्यामध्ये आणि थोडंसं दोन पिंच आपण हिंग टाकलेलं आहे आणि एक टीस्पून आपण अनसॉल्टेड बटर घेतलेलं आहे ते टाकून घेतो आहे. बघू शकता किती घेतलेलं आहे ते. हे मोहन म्हणून टाकतोय, याच्याने आपल्या ज्या जाड्या शेव आहेत त्या एकदम खुसखुशीत होतील. बटर आणि मीठ छान चोळून घेतो आहे आपल्या मैद्याला. सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आपण. आता सगळं साहित्य आपण आता मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी एकदम बॉईल करून घेतलेलं आहे, त्यातलं एक वाटी पाणी आपण घेतो आहे आणि ते ज्या वाटीने आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, डाळवा घेतले, त्याच वाटीने पण पाणी मोजून घेतलं आहे एक वाटी. आणि गरम पाणी आहे म्हणून आपण चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतो आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. पुन्हा आता आपण एक वाटी मोजून घेतो आहे. गरम आहे पाणी, त्याच्यामुळे वाटीत धरताना सांभाळून धरायचं. अर्धी वाटी टाकून घेतलं आहे पाणी. टोटल आता आपण दीड वाटी टाकलेलं आहे. आता उरलेलं अर्ध वाटी पण टाकून घेतो आहे, म्हणजे आपण दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतो आहे.
पुन्हा एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून आपण टाकून घेतो आहे आणि मिक्स करत जातो आहे. चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गरम चट पाणी गरम आहे त्यांनी आपल्या हाताला चटका नाही लागणार. आता टोटल तीन वाटी पाणी टाकून आपण सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता गरम आहे, थोडंसं आपण याला थंड होऊ देतो आहे आणि थंड झाल्यानंतर आपण त्याला हाताने छान एक गोळा करून घेतो आहे. बेरेबल आहे आता, खूप थंड झाले, पूर्णपणे थंड नाही करायचं, थोडंसं कोमट झालं, हाताला सहन होईल इतकं झालं की मग त्याचा गोळा करायला घ्यायचं. आता बघू शकता आपण कशा प्रकारे गोळा करून घेतो आहे. गरज वाटली तर थोडं पाणी टाकू शकता. आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे आणि त्याला दहा मिनटं झाकण ठेवून बाजूला करून ठेवतो आहे. आता दहा मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतो आहे. आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण त्याला बाहेर काढून घेतो आहे. बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आणि एका ताटामध्ये काढून त्याला छान मळून घेतो आहे आपण. दोन तीन मिनटं आपण छान मळून घेतलं आहे पीठ. त्यातलं थोडासा पोर्शन आता आपण बाजूला करून घेतो आहे आणि उरलेलं सगळं जे पीठ आहे ते आपण पुन्हा भांड्यामध्ये ठेवून झाकण ठेवून देतो आहे, कडक यायला नको म्हणून. आता जे थोडासा जो पोर्शन घेतला आहे आपण पिठाचा तो छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि त्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचं. बघू शकता किती सॉफ्ट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याला सॉफ्ट करून घ्यायचं. आता आपण एक साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही ब्लेड लावून घेतलेली आहे. जाडी शेवची ब्लेड आहे ही, बघू शकता कशी आहे ते. आता आपण ही लावून घेतो आहे साच्याला आणि आपलं जे पीठ आपण सॉफ्ट करून घेतलेलं आहे ते आता या साच्यामध्ये टाकतो आहे आणि ते टाकायच्या आधी आपण या साच्याला व्यवस्थित तेल लावून घेतो आहे सगळ्या बाजूनी, म्हणजे आपलं पीठ त्याला चिपकणार नाही. व्यवस्थित तेल लावायचं. आता आपण तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि हा जो आपला पिठाचा गोळा आहे तो आत टाकून घेतो आहे आणि साता साचा आहे आपला तो व्यवस्थित बंद करून घेतो आहे. आता आपण एक पेपर घेतलेला आहे, हा पॅशमेंट पेपर आहे आणि याचा थोडासा पोर्शन घेत घेतलेला आहे. हा पेपर तुमच्याकडे नसेल तर एखादी प्लास्टिकची शीट असेल तर ती पण तुम्ही इथे वापरू शकता. आणि त्याच्यावर आपण ह्या मो जाड्यावाल्या शेव साच्यातनं आपण काढून घेतो आहे आणि दोन रिंग फक्त त्याच्यावर दोन वेळा गोल फिरवायचं, म्हणजे आपलं बघू शकता कशा प्रकारे आपण टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला जेवढे तीन चार आपल्याला तळायचे आहेत तेवढेच फक्त या पेपरवर काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण जाडी शेव आहे ती पिळून घेतलेली आहे आणि आपण आता त्याला तळून घेतो आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल आपलं आता चांगलं गरम झालं आहे, आपण चेक करून घेतो आहे. आता बघू शकता हलके हलके बुडबुडे यायला जा लागलेले आहे, म्हणजे खूप कडकडीत तळले गरम नाही केलेले आपण, मीडियमपेक्षा थोडं जास्त गरम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ह्या शेव आहेत ज्या जाड्यावाल्या त्या टाकून घेतो आहे. आता बघू शकता बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि हे बुडबुडे शांत झाले म्हणजे आपली शेव आहे ती तळल्या गेलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर आपण तळून घेतो आहे. खूप त्याला डार्क कलर करायचा नाही, ना तर ते फार कडक होतात. हलकासा रंग बदलला, पांढरा जो रंग आहे आपला तो हलकासा रंग थोडासा गोल्डन आला की आपण त्याला काढून घेतो आहे, म्हणजे ते कुरकुरीत राहतील आणि कडक होणार नाही. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, त्याचा रंग पहा किती छान आहे. आणि आता आपण ह्याचं तेल निथळून घेतो आहे आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही शेव आहे त्या काढून घेतलेल्या आहे. किती सुंदर दिसतात आहे, त्याचा रंग पहा आणि एकदम क्रंची झालेले आहे. आणि अशा प्रकारे आपण ते त तळून घेतलेले आहे. आणि असंच आपण दुसऱ्या बॅचचे पण आपण टाकून घेतो आहे. जेवढंच कढईमध्ये मावेल तेवढंच टाकायचं आणि त्या पण आपण छान तळून घेतो आहे. बघू शकता रंग किती सुरेख आला आहे. एकदम टेस्टी अशा या जाड्या शेव आपण तयार करून घेतलेल्या आहे. एवढ्या साहित्यामध्ये माझ्या पंचवीस झालेले आहे शेव. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता याचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. तांदळाच्या पिठाच्या आपण शेव करून घेतलेल्या आहे जाड्यावाल्या आणि त्या बघा किती सुरेख दिसतात आहे. या शेव तुम्ही चहा कॉफीसोबत खाऊ शकता किंवा मुलांना डब्यामध्ये देऊ शकता आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवले तर बरेच दिवस चांगले राहतात. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.